36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
महिला मुक्ती मोर्चा संघटना महाराष्ट्रातच नव्हे तर इतर राज्यातही काम करते. महिलांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात संघटना सातत्यानं लढत आहे. महिलांवर झालेला अन्याय संघटनेच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष संगीताताई वाघ आणि अध्यक्ष अशोकजी खरात यांना समजताच त्यांनी क्षणाचाही विलंब न करता त्या ठिकाणी पोहोचून महिलांना न्याय दिला. याच संघटनेचा वर्धापन दिवस आणि संगीताताई वाघ यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. संघटनेचे संस्थापक अशोकजी मोरे यांनी महिलांना संबोधित केलंय की जिथे जिथे महिलांवर अन्याय होईल तिथे तिथे महिला मुक्ती मोर्चा त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची शासन दरबारी नोंद होणार आहे असं त्यांनी बोलताना सांगितलंय. यावेळी दर्यापूर काँग्रेस अध्यक्ष सुधाकरजी भरसाकळे, संघटनेचे संस्थापक अशोकजी मोरे, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष संगीताताई वाघ, संघटनेचे अध्यक्ष अशोक खरात, नागपूर प्रसिद्धी प्रमुख नरेंद्र सरोदे, महाराष्ट्र कार्याध्यक्ष आतिशभाई खराटे, नागपूर जिल्हाध्यक्ष दुर्गाताई वाट, अकोला जिल्हाध्यक्ष बाळासाहेब खांडेकर, अमरावती जिल्हाध्यक्ष संगीताताई इंगळे, अमरावती जिल्ह्यातील सर्व संघटनेचे पदाधिकारी आणि महिला हे प्रामुख्याने उपस्थित होते. या कार्यक्रमाला संगीताताई इंगळे आणि बाळू इंगळे यांनी अथक परिश्रम घेतला. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.